नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. क्रुझरवर ट्रॅक्टरच्या धडकेत तीन जणांचा जागीच मृत्यू, मृत परतूर तालुक्यातील रहिवासी. मानवत तालुक्यातील येसवाडी येथील देवस्थानाला अनेक भाविक दर्शनासाठी जात असतात. परतूर तालुक्यातील ब्राह्मणवाडी येथील भाविक सतरा डिसेंबर रोजी क्रुझरमधून दर्शनासाठी गेले होते. मात्र उसाने भरलेला ट्रॅक्टर आणि भाविकांच्या गाडीला समोरासमोर झालेल्या अपघातात तीन भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. या भीषण अपघाताची थोडक्यात माहिती अशी की परतूर तालुक्यातील ब्राह्मणवाडी गावातील भाविक मानवत तालुक्यातील येसवाडी येथे दर्शनासाठी क्रुझरने गेले होते. दर्शन आटोपून ते परत येत असताना पाथरीजवळ रात्री बाराच्या सुमारास उसाने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीला जोराची धडक बसून अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की भाविकांच्या गाडीचा मोठा भाग चक्काचूर झाला. यात तिघे जण जागीच ठार झाले तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. सर्व भाविक जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील ब्राह्मणवाडी येथील रहिवासी असल्याने भाविकातील पिंटू अण्णा सोळंके, दिगंबर कदम, आबा सोळंके या तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तिघांचा मृत्यू झाल्याने ब्राह्मणवाडी गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातात दोन्ही वाहनांच्या मध्ये क्रुझर गाडी फसली होती. या गाडीला दोन जेसीबीच्या मदतीने बाजूला काढावे लागले. यावरून तुम्ही हा अपघात किती भीषण होता याचा अंदाज येतो. परभणी पोलीस या अपघाताचा पुढील तपास करत आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Laxmikant Raut, Partur.